कॉफी सेंटरमध्ये सेक्स रॅकेट उघडकीस, 5 महाविद्यालयीन जोडप्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. जालन्यात कॉफी सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. नवीन जालना भागातील आझाद मैदान भागात असलेल्या थिंकिंग कॅफे या कॉफी सेंटरमध्ये पोलिसांनी अचानक धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी महाविद्यालयीन जोडप्यांना अश्लील चाळे करताना पकडलंय. पकडलेले 5ही जोडपे हे महाविद्यालयीन तरुण तरुणी आहेत. या दुकानात कॉफी सेंटरच्या नावाखाली सेक्स रॅकेट चालवल्या जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरूनच पोलिसांनी ही धाड टाकली. या कॅफेचा चालक या ठिकाणी येणाऱ्या जोडप्याकडून 1 तासाचे 500 रुपये घेत असल्याची माहिती उघडकीस आली आहे. पोलिसांनी कॉफी शॉपच्या चालकासह 5 जोडप्यांना ताब्यात घेऊन सोडण्यात आलंय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करीत आहे.
आज सदर बाजार पोलीस ठाण्याअंतर्गत आझाद मैदान येथील थिंकिंग कॅफे शॉप या कॉफी शॉपमध्ये पार्टेशन करून जागा उपलब्ध करून देत असल्याबाबतची माहिती मिळालेली होती. त्याची आज आम्ही खात्री केली आणि खात्री करण्यानंतर असं निदर्शनास आलं की त्या ठिकाणी महाविद्यालयीन युवक युवतींना कंपार्टमेंट उपलब्ध करून देऊन त्यांच्याकडून साधारण 500 रुपये चार्ज आकारण्यात येत होता. त्याबाबत आम्ही एक बोगस कपल त्या ठिकाणी पाठवून खात्री केली. आमची शहानिशा झाल्यानंतर आम्ही त्याबाबतची माहिती वरिष्ठांना दिली आणि वरिष्ठांनी त्यानंतर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर मी PSI Deepali Shinde madam व आमचा सर्व स्टाफ यांनी त्या ठिकाणी पंचांसमक्ष छापा मारला असता त्या ठिकाणी असे लाकडाचे आणि पडद्याच्या आडचे एकूण 6 कंपार्टमेंट मिळून आले. त्यामध्ये 5 कपल त्या ठिकाणी मिळून आले. सदर कपलकडून कुठल्याही प्रकारचे कागदपत्र किंवा काही त्यांची माहिती न घेता त्यांना प्रवेश दिला जात होता. तसेच त्यांच्याकडे कोणत्या प्रकारच्या परवानगी आहेत कॅफे शॉप संदर्भातल्या, तर कोणत्याही प्रकारच्या परवानगी तसेच जे आतमध्ये कॉफी शॉपमध्ये बदल केलेले आहेत त्याबाबतचीही कुठल्याही प्रकारची परवानगी मिळून आलेली नाही. तसेच आम्ही ज्या बोगस कस्टमरद्वारे जी 500 रुपयाची नोट त्यांच्या ड्रॉवरमध्ये मिळून आली, पंचांसमक्ष ती हस्तगत करण्यात आली. तर अशा कॅफे शॉपवरती सदर बाजार पोलिसांच्या पथकाकडून कारवाई करण्यात आलेली आहे आणि अशी कारवाई ही पिटा अंतर्गत कारवाई करण्यात येते.
मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की महाविद्यालयीन युवक युवतींना अशा प्रकारे कुणीही जागा उपलब्ध करून घेऊ नये, त्यांचं करिअर खराब होत आहे. तर अशा कॅफे चालकांवरती यापुढेही कडक कारवाई करण्यात येईल.
सर, सदर बाजार हद्दीमध्ये अनेक कॅफेमध्ये तिथं कपल येतात आणि असे जी विचित्र करतात, त्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
अशा कॅफे चालकांवर आम्हाला माहिती मिळताच आम्ही तात्काळ कारवाई केलेली आहे आणि यापुढेही अशा प्रकारचे जर कुठे आढळून आलं तर आम्ही त्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
सर, किती कपडे मिळाले आणि किती जणांना आपण ताब्यात घेतले?
यामध्ये 2 कॅफे शॉप चालवणाऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे. एक आकाश मोरे आणि आशिष आंबडकर हे 2 चालवणारे आहेत, यांना ताब्यात घेतलेलं आहे व पाचही कपलला आम्ही त्यांची सुटका केलेली आहे, त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे.
किती रुपयाचा मुद्देमाल जप्त केला सर?